आज तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यात असलेल्या शनी शिंगणापूर येथील प्रसिद्ध शनिदेव मंदिरात शनी अमावस्येनिमित्त देशभरातून लाखो भाविकांनी मोठ्या संख्येनं गर्दी केली. वर्षातील अखेरची shani amavasya असल्यानं भाविकांमध्ये विशेष उत्साह दिसून येतोय. शनिदेवाच्या दर्शनासाठी आणि तेलाभिषेकासाठी येणाऱ्या भाविकांच्या संख्येमुळे मंदिर परिसरात प्रचंड गर्दी झाली आहे. या गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी आणि भाविकांच्या सुरक्षिततेसाठी शनी देवस्थान ट्रस्टने काही महत्त्वपूर्ण निर्णय घेतले आहेत, ज्यामुळे दर्शन आणि तेलाभिषेकाच्या प्रक्रियेत बदल करण्यात आले आहेत. हिंदू धर्मात शनिदेवाला न्यायदेवता म्हणून मानले जाते. शास्त्रानुसार शनिदेव व्यक्तीच्या कर्मानुसार फळ देतात. चांगल्या कर्मांना बक्षीस आणि वाईट कर्मांना दंड अशी त्यांची कार्यपद्धती तर आहेच, हे सर्वांना माहिती आहे. शनी अमावस्येला, विशेषतः शनिवारी येणाऱ्या अमावस्येला शनिदेवाची पूजा आणि अभिषेक केल्यानं साडेसाती, ढेय्या किंवा शनीच्या नकारात्मक प्रभावांपासून मुक्ती मिळते असा विश्वास आहे. त्यामुळे जीवनात सकारात्मकता, समृद्धी आणि शांती प्राप्त होते. श्रावण महिन्यातील अमावस्या ही विशेष फलदायी मानली जाते, कारण या काळात केलेली शनिपूजा आणि उपासना ही अधिक प्रभावी ठरते असं मानलं जातं. शनी शिंगणापूर हे शनिदेवाचं जन्मस्थान मानलं जातं आणि येथील मंदिराला प्राचीन आणि चमत्कारिक पीठ म्हणूनही विशेष महत्त्व आहे. येथील शनिदेव स्वयंभू रूपात म्हणजेच काळ्या पाषाणाच्या स्वरूपात उघड्या आकाशाखाली विराजमान आहेत. मंदिरात कोणतीही छत्री किंवा छप्पर नाही, कारण असं मानलं जातं की शनिदेवाला उघड्या आकाशाखाली राहणं पसंत आहे. शनी अमावस्येच्या निमित्तानं होणारी ही प्रचंड गर्दी लक्षात घेता शनी देवस्थान ट्रस्टनं भाविकांच्या सुरक्षेसाठी आणि सुव्यवस्थेसाठी विशेष उपाययोजना केल्या आहेत. यावर्षी बावीस ऑगस्टच्या मध्यरात्रीपासूनच सुरू झालेल्या महाआरतीपासून ते तेवीस ऑगस्टच्या संध्याकाळपर्यंत शनी चौथऱ्यावर जाऊन तेलाभिषेक आणि प्रत्यक्ष दर्शन घेण्यास पूर्णपणे बंदी घातली आहे. ही बंदी भाविकांच्या सुरक्षिततेसाठी आणि गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी लागू करण्यात आली आहे. मात्र भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी मंदिर प्रशासनानं पर्यायी व्यवस्था केली आहे. भाविकांना चौथऱ्यासमोरून दर्शन घेण्याची सोय सुद्धा उपलब्ध करून देण्यात आली आहे. मंदिर रात्रभर दर्शनासाठी खुलंही ठेवण्यात आलं असून शुक्रवारी सकाळपासूनच रविवारी सकाळपर्यंत भाविकांना दर्शनाची संधी मिळणार आहे. यामुळे भाविकांना शनिदेवाचं दर्शन घेता येईल, परंतु चौथऱ्यावर जाणं आणि तेलाभिषेक करणं यावर मात्र निर्बंध असतील. शनी शिंगणापूर मंदिराची अनेक वैशिष्ट्य आणि कठोर नियम आहेत जे भाविकांना पाळावेच लागतात. येथील मंदिरात शनिदेवाची पाच फूट नऊ इंच उंच आणि एक फूट सहा इंच रुंद काळा पाषाणीची स्वयंभू मूर्ती आहे, जी संगमरवराच्या चबुतऱ्यावर स्थापित आहे. येथील काही प्रमुख नियम आणि परंपरा सुद्धा आहेत. शनी शिंगणापूर येथील shani amavasya दोन हजार पंचवीस ही भाविकांसाठी विशेष उत्साहाची आणि श्रद्धेची बाब ठरणार आहे. देशभरातून आलेल्या लाखो भाविकांनी शनिदेवाचं दर्शन घेऊन आपल्या जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी प्रार्थना केली. मंदिर प्रशासनानं घेतलेल्या या सुरक्षा व्यवस्थेच्या निर्णयामुळे भाविकांना चौथऱ्यावर जाण्याऐवजी बाहेरूनच दर्शन घ्यावं लागलं.
परंतु मंदिर रात्रभर खुलं ठेवण्यात आल्यानं सर्वांना दर्शनाची संधी मिळते. शनिदेवाच्या कृपेनं भाविकांचं जीवन सुखी आणि समृद्ध होवो अशी प्रार्थना या निमित्तानं केली जात आहे. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.